स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एस टी महामंडळाने एक नवीन स्कीम काढलेली आहे, त्या स्कीमबद्दल, त्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, सध्या मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम ह्या खूप कमी बघायला मिळतात व खूप कमी सांगल्या जातात. तर गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि शासकीय योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम आणि शासकीय योजना तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत या ठिकाणी शासकीय व गव्हर्नमेंटच्या स्कीम. तर या ठिकाणी मी तुम्हाला एस टी महामंडळाने एक नवीन गव्हर्नमेंट स्कीम काढलेली आहे, ठीक आहे. ते नवीन गव्हर्नमेंट स्कीम मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. नेमकं काय आहेत व किती दिवसांसाठी हे लागू आहेत सर्व गोष्टी सांगणार आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला समोर माहिती सर्व माहिती मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला मिळतील. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचायला चला, त्यामुळे तुम्हाला माहिती मोकळेपणे वाचता येईल. सर्व मोकळ्या अटी व शर्ती, जिल्हे, तालुके तुम्हाला एक पुरावे आणि कन्फर्म माहिती त्या ठिकाणी भेटते, कारण याचा उद्देश फक्त लोकांना फायदा व्हावा असाच आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा बघ बघितलं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या नवीन बसच्या योजनाची माहिती मिळली पाहिजे, ठीक आहे. ठीक आहे, तर नक्कीच स्टेटसला ठेवा. तर सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं स्वागत आहे भारत सेनामध्ये. राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी लालपरी म्हणून ही बस आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. लहानपणापासून आपण या बसमध्ये प्रवास करतो मित्रांनो. आज याच लालपरीसाठी एक नवीन योजना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. तर आपण बघूया पूर्ण अपडेट काय आहे, पूर्ण माहिती काय आहे या बस संदर्भात, ठीक आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही ही नवीन जी स्कीम आहे ही नवीन स्कीम बघू शकता तुम्ही. हे बसची नवी बसची नवी स्कीम नेमकी आहे काय? तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही महिलांना पन्नास टक्के तिकीट होतं ते पण बघितलेलं आहे. जे म्हातारे माणसं पंच्याहत्तर प्लस होते त्यांनासुद्धा बस फुकट होती, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी शाळेतल्या मुलांनासुद्धा बस काही ठिकाणी पासच्या माध्यमातून मिळते, हे पण तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आता एक अशा पासची निर्मिती तुम्हाला केलेली आहे, अशा योजनेची निर्मिती केलेली आहे की तुम्हाला त्यासाठी सरकार या ठिकाणी सरकार तुम्हाला वर्षभर या ठिकाणी तुम्हाला महिनाभर पूर्ण राज्यामध्ये मोफत प्रवास मिळणार आहे. ठीक आहे, आता पूर्ण माहिती ठेवा त्याची. ठीक आहे, तुम्हाला एक पास काढायची आहे या योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला एक पास काढल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला महिनाभर फुकट एस टी प्रवास आहे. आता पास कितीची आहे तर बघा, जवळजवळ बाराशे रुपयाची पास आहे. ते पास जर तुम्ही काढले मित्रांनो बाराशे रुपयाची, तर तुम्हाला महिनाभर मोफत प्रवास आहे. तुम्ही कितीही प्रवास करू शकता त्याच्या अंतर्गत. ठीक आहे, त्याचबरोबर <clears throat> तुम्ही किती प्रवास केला तर याच्या अंतर्गत माफ येते. आणि या पासच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर फिरू शकता. ठीक आहे, महाराष्ट्रभर फिरून या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो नक्कीच या योजनेचा तुम्ही लाभ घ्या, ही पास काढा. आणि ते पास कशी काढायची तर हे बघा, एकदम सोपं काम आहे. तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये जे पण बस डेपो असेल, जे पण एस टी महामंडळाचं कार्यालय असेल, त्या कार्यालयामध्ये जायचं आणि तिथं म्हणायचं जे नवीन बसची योजना आलेली आहे, जे नवीन गव्हर्नमेंट स्कीम आलेली आहे बसची, त्याच्या त्यामध्ये पास काढायची आहे, जेणेकरून आम्हाला महिनाभर तिथं मोफत प्रवास भेटेल. ठीक आहे, तर ते पास काढा. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुमच्या स्टेटसवर ठेवा, जेणेकरून लोकांना फायदा होईल, लोकांना माहिती होईल अशा गोष्टी. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गव्हर्नमेंटच्या स्कीम ह्या कोणी कोणाला सांगत नसते, म्हणून त्या स्कीमसाठी. आणि माझ्या शॉर्टमध्ये तर माझे शॉर्ट्ससुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कारण माझ्या शॉर्ट्समध्ये मी एकदम कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त योजना सांगण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर नक्कीच माझे शॉर्ट बघा आणि माझे इतर जे व्हिडिओ येत राहतात ते सुद्धा व्हिडिओ बघत राहा, कारण माझे रोज तीन तीन चार चार व्हिडिओ हे येत राहतात. कारण रोज कित अनेक योजना निघत राहतात, त्या प्रत्येक योजना सरकार तुमच्यासाठी राबवते, पण तुम्हाला माहिती होत नाही मित्रांनो. तर ते मी याच्यामध्ये सांगण्याचं काम केलेलं आहे. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार एवढ्या योजना काढत आहे, परंतु ते तुम्हाला कोणी सांग सांगत नाही. तर काळजी करू नका, योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, ते वाचून काढा. तरी पण तुम्हाला काही अडचणी असेल तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून समजू शकता. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. मी भारत सेना, जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे बाकी शॉर्ट बघायला विसरू नका.